I News.
Satana येथील शिवसेनेचे जुने निष्ठावान कार्यकर्ते लालचंदभाऊ सोनवणे यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ग्रामीण जिल्हाध्यक्ष प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्या आदेशान्वये मुंबई येथून या नियुक्तीची घोषणा करण्यात आली असून यामुळे तालुक्यातील शिवसैनिकांनी जल्लोष साजरा केला. सोनवणे हे शिवसेनेच्या स्थापना काळापासून शिवसैनिक म्हणून सक्रिय राहून पक्षासाठी योगदान देत आले आहेत. आतापर्यंत त्यांनी केलेले पक्षकार्य पाहता त्यांच्यावर तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा संघटक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. या जबाबदारीच्या कालावधीत त्यांनी पक्ष संघटन वाढवण्यासाठी केलेले कार्य पाहता पक्षाध्यक्षांनी आता त्यांच्यावर थेट ग्रामीण जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी सोपवली आहे. या नियुक्तीबद्दल शहरातील शिवस्मारकाजवळ शिवसैनिकांनी जल्लोष साजरा केला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सर्व प्रमुख पदाधिकारी व शिवसैनिकांनी सोनवणे यांचा सत्कार करून अभिनंदन केले. यावेळी माजी तालुका प्रमुख अरविंद सोनवणे, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, शहर संघटक शरद शेवाळे, राजेंद्र खांडकरी, काँग्रेस तालुकाध्यक्ष प्राध्यापक अनिल पाटील, शहराध्यक्ष किशोर कदम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रभाकर रौंदळ, कारभारी पगार, सौरभ सोनवणे, भाक्षीचे सरपंच चेतन वनीस, पप्पू शेवाळे, लक्ष्मण सोनवणे, गंगाधर शेवाळे आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
माननीय लालचंदभाऊ सोनवणे यांची निवड झाली. खऱ्या अर्थाने निष्ठावान शिवसैनिकाला न्याय मिळाला. सर्वसाधारण कुटुंबातून आलेल्या शिवसैनिकाला न्याय म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद समजावा, हेच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी. महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना केली तेव्हापासून तर आज तागायत त्या बागलाणच्या भूमीला एवढा मोठा न्याय मिळाला नव्हता. तो लालचंद भाऊंच्या स्वरूपाने पक्षप्रमुखांनी उद्धव साहेबांनी जो न्याय दिला त्याचा आम्ही वंदन करतो. आणि निश्चितपणे आता या baglan तालुक्यातल्या शिवसेनेला एक भली मोठी ताकद मिळालेली आहे. त्या ताकदीचा निश्चितपणे पुढे फायदा होणार आहे.
यावेळी बोलताना सोनवणे म्हणाले, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वाने प्रभावित होऊन युवावस्थेतच शिवसेनेकडे खेचलो गेलो. 80% समाजकारण, 20% राजकारण करीत आतापर्यंतची वाटचाल केली. पक्षासाठी आतापर्यंत दिलेले योगदान पाहता पक्षप्रमुखांनी नवीन जबाबदारी सोपवली आहे. हा विश्वास सार्थकी ठरवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करू, असे यावेळी लालचंद सोनवणे यांनी सांगितले.
गेल्या 40 वर्षापासून मी आणि आमचे सहकारी अरविंद साहेब सोनवणे आम्ही शिवसेनेची घोडदौड चालू केली होती आणि या 40 वर्षामध्ये अनेक खडतर अनुभव आले. कधी यश आलं, अपयश आलं, परंतु एकनिष्ठपणा, निष्ठा या भावनेतून आम्ही पक्षाचं काम करत गेलो. साईबाबांचा एक मंत्र आहे, श्रद्धा और सबुरी. श्रद्धेने वागा आणि सबुरीने ठेवा, न्याय मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून अनेक वेळा या पदाला हुलकावणी देण्याचं काम झालेलं होतं मला, परंतु आज काही का असेना आदरणीय उद्धव साहेबांनी, आदरणीय वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून हे जे जिल्हा प्रमुख पद दिलं ग्रामीणचं, हे फार मोठं पद आहे. आणि या पदामुळे मी satana मालेगाव बाह्यमध्ये एवढंच नव्हे तर जिथं जिथं कसमादेमध्ये गरज पडेल तिथं पक्ष वाढवण्यासाठी मी पूर्ण मदत करेल आणि मी स्वतःला झोकून देईन.
I News.